नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आपल्या ब्लॉगमध्ये आजच्या. तर आजचा ब्लॉग असणार आहे शुक्राचार्यचा. आपण निघालेलो आहे शुक्राचार्यला. घरचे वगैरे आहे सगळे, भाऊ वगैरे, एक आपला भाऊच आहे, अजून पुढे दोघ जण आहेत. तर आम्ही आता शुक्राचार्य आणि एक तिथं धबधबा करणार आहे. सांगोलपासून किती 50-60 किलोमीटरच्या अंतरावर आहे. सकाळी गेल्यावर संध्याकाळी येते. आपलं डबे वगैरे घेतले सगळ्यांनी. असंच फॅमिली जो जेवायचं, जेवण वगैरे करायचं ओके मध्ये. तर आपण आता निघालेलो आहे आता. तर जायला 1.5 तास लागेल इथून. तर तिथे आपण भेटू, मध्ये मध्ये शॉर्ट दाखवू आपण तुम्हाला. तर गेल्यावर तिथं. तर कसं झालं माहिती आहे आमचं. तर आता जेवून खाली जायचं का खाली येऊन जेवायचं काय कळना. आता सध्या 2-2:30 झाली. तर आम्हाला काय कळणार हे बघ. तर आमची अशी सिस्टीम झाली. तर बघू काय होते काय नाही, जेवायचं जात आहे का काय, काय विषय कळ नाही. तर बघूया चला. पण आपलं इथं जेवायला ठरलेलं आता.
बघा, ह्यो फ्लेक्स मारतोय.
तर बघू शकता, हे बघा. हे बघा. तर तुम्ही बघू शकता गर्दी तर आहे थोडी. श्रावण चालू झालेला आहे. तर श्रावण महिना. तर इथं सहल पण आलेला आहे, जेवायला वगैरे बसलेलं आहे सगळे. ए चला, ए घ्या घ्या घ्या, लवकर घ्या चला. ए पाणी राहू दे इथंच भावा, हे इथंच राहू दे. हे घ्या कर. आपण आता जेवत आहे सध्या मित्रांनो. हे बघा, हे बघा बसलेलो आहे. तर हे बघा, यानं काय आणलं ना डबा बिबा, असं झाले सगळं अचानक ठरले. काय सांगू तुम्हाला. तर बघा, ये नाही ना, ये ना भावांनो, टोमॅटो आणला. ए इकडे बघा. तर काय या टोमॅटोचं काय करायचं सांगा तुम्ही. चिरायला काय ना काय ना काय ना.
सगळं आणलं, चिरच काय नाही गेलं.
पेपर नाही ते, काय नाही ते भावांनो, आज उचलून आलो डबा. तर बघू, जेवून जेवून बघा. चला चालू करतो. जेवून भेटू आपण. हा मित्रांनो, आता आपलं जेवण झालेलं आहे. तर आपण सध्या आता मंदिराच्या ठिकाणी चाललेलो आहे. हे बघा, सगळ्यांचं जेवण झालं ओके. म्हणजे आता पायऱ्या आहेत त्या, 100-150 पायऱ्या आहेत, तर उतरून जावं लागतं खाली. काय आलं? हा बघा याला, याला पावभाजी काय. आमचं जेवण झालं आता, आम्ही जेवलेलो आहे. आम्हाला माहित नाही तर आम्ही वगैरे डबा घेऊन आलतो. तर हे बघा, ए काय द्या पावभाजी सांगी. हा चला पावभाजी खावला.
मोठं बोलणारा व्यक्ती.
हे बघा, हे नुसतं मोठं बोले जा वाटत नाही.
जाऊ वाटत.
कटाळा आलाय बाबा, झोप लागली आता. नारळ नारळ नको आम्हाला, आमची कृपा आहे. हे बघा.
Invincible.
वडा झाड दिसलेलं आहे, हे खूप मोठं आहे बघा, बघू शकता इथं आत पूर्ण. भाऊ पुढे चले झालं का? ते बघा पुढे जाऊन थांबला गडी आपला एक.
तुला 5000 रुपये.
नाराज आहे त्याची गर्लफ्रेंड, घरच्यांनी त्याला पाठवलं आहे, खोटं बोलून आले तर टेन्शन मध्ये. सांगलीची ओली भेळ, सांगोलची ओली भेळ खावा तुम्ही, तुम्हाला कळेल कुठली, सॉरी सांगोलची सुकी भेळ खावा, मग कळेल भेळ काय असते, काय असते, काय असते, काय नाही. तर आपण मंदिरात एंटर होत आहे, अजून जरा थोड्याशा पायऱ्या आहेत, लगेच मंदिर. आता मंदिराच्या ह्याच्यामध्ये आलेलो आहे, मंदिरमध्ये पोचलेलो आहे. हे बघा गर्दी बघू शकता तुम्ही. तर तिथं मंदिर आहे, बघा माकडं पण आहे तिथं. तर आपण आलेलो आहे आत्ता. गर्दी तर आहे आज, आज रविवार आहे, उद्या पहिला श्रावण सोमवार, उद्या खूप गर्दी होईल. हे बघू शकता. होय. आपण आत्ता मंदिरात आहे.
एवढं इथं स्वच्छ करून ठेवत असतो.
इथे गुरुजी आहेत या मंदिराचे, तर यांनी माहिती सांगतील तुम्हाला, यांचं ऐका, बोला.
ओम नमो नारायण. ही आहे मेन मंदिर सुखदेव महाराज. ही पूर्णपणे डोंगरात आत गेलेले आहेत, पूर्णपणे डोंगरात गेलेले आहेत इथं. आणि फक्त पाठीचं दर्शन आहे, फक्त पाठ बाहेर राहिले, त्या पाठीचं दर्शन आहे दोन टाइम, सकाळ संध्याकाळ आरती आहे. ही सुखदेव महाराज तप करायला तर बसल्यानंतर काही कालानंतर तप वाढल्यानंतर इंद्रदेव महाराजांनी त्यांचा तप भंग करण्यासाठी काही अप्सरा पाठवल्या. मग महाराज तिथून कुंडातनं उठून इकडं आले ना, डोंगराला म्हणले मला आसरा द्या, या दुनियेत राहायचं नाही. मग डोंगराने आसरा दिला. जसा आसरा दिला तसे महाराज आत पर्वतात गेले, पूर्ण शरीर पर्वतात गेले. तसा त्या अप्सराचा हात पाठीला लागला, ते पाठ तिथंच स्वयंभून पाषांतरमध्ये झाले. ही मेन देवस्थान सुखमुनी.
ओके, धन्यवाद. तर अशा तऱ्हेने यांनी माहिती दिलेली आहे आपल्याला या मंदिराची. तर तुम्ही बघू शकता, येऊ शकता, इथं भेट देऊ शकता. इथे गर्दी आहे. तर
पिंड आणि इथं होम असतो इथं.
इथं होम असतोय.
हा, होम मेन होम आणि विधी इथं असते आणि मेन त्यांचं मेन स्थान इथं आतमध्ये आहे. इथं बघा, दिसतंय का?
इथं आत.
हे बघा, दिसलं का? मेन.
हा, हे मेन आहे इथं आत.
हा. गुफा गुफा आहे मेन. मेन जुनी गुफा.
हा.
आता श्रावणात त्याचा पाऊस चालू झाला तर धबधबा इथून पण पाणी सगळं पार येतं इथं खाली.
इथं अजून एक गुफा आहे, तर आपण इथं चाललोय. इथं पण पिंड आहेत. तर आपण गर्दी थांबा 2 मिनिटं, दाखवेन तुम्हाला. काय आता आपलं दर्शन झालेलं आहे ओके मध्ये. आता आपण धबधब्याकडे जायचं आहे. तर बघू इथं अजून खाली वगैरे जायचं असेल तर जाऊ, नाही डायरेक्ट वरून परत धबधबा इथून 5 किलोमीटर तिथं जायचं आहे. बघू कसं काय होतं. पाऊस चालू झाला आहे, काय करत नाही, काय करा, भिजायला आज जायचं आहे. चला आज, चला आज जाऊ.
तसे बी माझं काय नाही.
भिजायला काय आणलं नाही आपण चेंज करायला. तर जोरातच पाऊस येत आहे बघा. हा काहीच नाही म्हणून तर थांबलो राज, असा विषय.
टोमॅटो कांदा आणला आणि चाकूच नाही. इथं बसा जागा मिळते एक.
आता दर्शन झालेलं आहे, आपण चाललेलो आहे वरती. तर यश म्हणतोय फोटो काढायचा यशला. तर वरतून गेल्यावर जरा व्ह्यू वगैरे दिसतोय तिथून. तर तिथं जाऊया आपण, फोटो वगैरे कसं येते बघू, काय येतं बघू. त्याला फोटो काढायचे ॲस्थेटिक ॲस्थेटिक काढा. एक आपला मेंबर आहे, त्याला ॲस्थेटिक काढायची ती. तर आता आपण वरती चढून आलोय. इथे एक मंदिर आहे भावानो, इथं गणपतीचं एक मंदिर आहे. पण हे कशाला माहित नाही, हे बहुतेक हनुमानाचं मंदिर आहे. कशाचं आहे मंदिर भाऊ हे? गणपतीचं मंदिर आहे. इथं पण गणपतीचं आहे, बाहेर पण गणपतीच होता, दाखवते का. हा, इथे पण गणपतीचं मंदिर आहे, इथे व्ह्यू पण आहे. हा, जाऊया आपण तिथे दर्शन घेऊ पहिला, मग जाऊ. जरा दम पण भरलाय. तर काय आता आपण वरती मंदिराच्या वरती आलेलो आहे शुक्राचार्याच्या. तर इथं मस्तपैकी व्ह्यू आहे. इथं जरा फोटो बिटो काढत बसलो होतो. योगा ह्याच्यासोबत आलोय वरती, ते दोघे तिकडे थांबले. तर तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो. व्ह्यू बघा, हा का व्ह्यू एकदम भारी आहे, फोटो पण भारी आले ते एकदम क्लिअर कट. मग जरा चांगला व्ह्यू होता, वातावरण वगैरे. आता जरा ऊन पडले. तर अशा तऱ्हेने व्ह्यू आहे इकडे. ए, इकडे बघ. हा. चला जरा उशीर झाला, आता वॉटरफॉलला जायचं आहे. तर जाऊ आपण वॉटरफॉलला आता. चला आईच्या गावात.
त्यांना फोन लाव. पार्किंगमध्ये जायला दोन रस्ते मिळालेत आम्हाला, तर आम्ही शॉर्टकटनं पार्किंगमध्ये जाणार आहे. पायऱ्या चढाई गरज नाही.
बॅलन्स संपलाय.
हा.
पुन्हा बॅलन्स.
आला आता काय बघाय, असली लोक ठेवायची नाही ती. फोनमध्ये बॅलन्स नाही भावानो. काय आता तुम्हाला सांगू की असं असते बघा पोरांचं. काय कुणाला काय सांगितलं काय नाही, पैशांचा काय पत्ता नाही. डायरेक्ट आलो इथं, अचानक ठरलं सकाळी. कुठून? इथून चल. ए, फोन लावतो त्यांना, चल इथून. हा चल, तिथनं ये. ए वेद्या, चल लवकर. बाबा ती प्रेम भंगे मित्रांनो, तुम्हाला सांगतो, नुसतं फोनवर बोलायचं काय ना, बाकीचं कुणासोबत बोलते ते माहित नाही मला काय. एवढं लक्षात घ्या तुम्ही, उगा तुम्ही गैरसमज करून घेऊ नका. आपण चाललोय गाडीवर, ती जरा लवकर पोहोचलो. बाबा इकडून एंट्री, जाताना इथून गेलतो. चला गाडी बशी. ए इकडून चल की रे, इकडून चल. ए नको आईस्क्रीम खाय जाय. चला मग इकडून खाय जाय, विचार त्याला काय खाय नसतं उगाच खाय जाय खाय जाय करते ते भावांनो, काय अवघड आहे. आता आपण आता उतरलेलो आहे जरा रेस्टला इथं धबधब्याच्या अलीकडे जरा अजून इथनं 8 किलोमीटर आहे धबधबा. तर इथनं आपण व्ह्यू बघू शकता तुम्ही. ही बघा, ही आपली गाडी आहे. चला निघालो आता. यो आपला मित्र आहे, यानं धबधब्याचा रस्ता सांगितला. हाय कर बाबा. तर यो याचा मित्र आहे बघा. तर यानं धबधब्याचा रस्ता सांगितला, माहित नव्हता आम्हाला. तर असे तरी इथंच राहतं, हे चाललाय रिटर्न. बघा, चला चल दादा, चला भेटू आपण धबधबा. बघायला आलेलो आहे आपण आता धबधब्यापाशी. लय मोठा नाही तर बारकाच आहे, तरी आपण जाऊन येऊया. इथे सगळे आंघोळ करतात, आम्ही तर काय आणलं ना आंघोळीला, अचानक ठरलंय आमचं. तर बघू आता काय गर्दी तर आहे खूप इथे. हे बघा तुम्ही बघू शकता तिथे. तर मित्रांनो तुम्हाला हे सांगू शकतो, हे बघा तुम्ही बघू शकता हे कचरा वगैरे काय. तुम्ही येता इथे एन्जॉय करायला, एन्जॉय करायला उगाच निसर्गाला खराब करू नका. किती भारी आहे बघा हे. उगाच तुम्ही खराब ते प्लास्टिक वगैरे टाकणार, ते खराब होणार सगळं. इथलं किती भारी आहे बघू शकता. तर हे सांगायचं आहे की निसर्गाला निसर्गासारखं ठेवा, एन्जॉय करायला आता एन्जॉय करा तुम्ही, भरपूर एन्जॉय करा. हे प्लास्टिक वगैरे टाकू नका. हे बघा, हे तुम्ही काय करा येत आहे मागचं बाबा. हा काय येते माग काय तुम्हाला सांगतो, एन्जॉय करायला या. काय हे बघा, हे प्लॅस्टिक वगैरे काय गरज आहे असले, काय सुद्धा नाही. हा आंघोळ करायला तर आंघोळीला या, फक्त इथं आंघोळ करण्यासाठी खास आहे, एवढं बघण्यासाठी काय नाही व्ह्यू वगैरे. तेव्हा आपल्याला इथं भेटलेलं आहे. तर इथं आंघोळ करतात, काय अडचण नाही. पूर्ण कॅमेरा खराब झाला. हे बघा, पॅन पे झाले बाबा इथे, काय करू? सगळे वरडाले. काय विषय नाही. आंघोळ झाली. हे बघा सर, काय विषय नाही हो, विचार. मराठी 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 मराठी. ओके, धन्यवाद. तर काय आपण निघालेलो आहे इथून आता. फोटो वगैरे फोटोशूट वगैरे झाले. आंघोळ तर काय केली ना आपण, काय आंघोळीला आणलं नाही, गडबडीत आलतो. अशा तऱ्हेने ते जरा चालायचे जरा आपला. खूप लोक आहे, काय विषय नाही अडचण. तुम्हाला व्ह्यू दाखवतो एकदा लास्टचा, बघून घ्या. तर बघा बाबा, सांग धबधबा कसा वाटला?
धबधबा एक नंबर होता, मी सांगितले तुला.
काय ना काय ना, याला येऊन 2 महिने झाले, एक महिना. त्याला कुठनं रस्ता आहे, काय रस्ता आहे काय कळत नाही. हे असते काय सगळ्या. शेवटी मित्राला फोन लावला, मित्राला बोलवलंय आणि मग सांगितलं त्यानं रस्ता. हे असलं आमच्याकडे मेंबर आहेत, काय उपयोग नाही यांचा, हे असलं त्यांचा. तर काय आपण आत्ता पोचलेलो आहे घरी. तर आत्ताचा व्लॉग इथं संपत आहे. व्लॉग कसा वाटला आपला ते लाईक अँड सबस्क्राईब करा आणि कमेंट करा कसं वाटलं आणि पुढे काय काय कंटेंट टाकावे हे पण कमेंट करा. धन्यवाद.